नमस्कार शेतकरी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणावं लागेल आणि अत्यंत आनंदाची बातमी म्हणलं तरी काही अडचण नाही की शासनाने आता महा डी बी टी पोर्टलचा एक नवीन जी आर पारित केला आहे आणि त्या जी आरमध्ये अशी अ, निर्गमित केलेलं आहे की सांगितलेलं आहे की जी महा डी बी टी पोर्टलवर तुम्ही जर काही खोटे कागदपत्र अपलोड केले आणि जर यदा कदाचित जर त्यांचा लाभ घेतला तर तुमचं आधार कार्ड आणि फार्मर I D पाच वर्षासाठी ब्लॉक केला जाणार आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, सावधगिरीने काय करायचं आहे, राहायचं आहे. कारण तुम्ही जर असं काही खोटं कराय करायला जाताल तर काय होणार आहे, पाच वर्षे शेतकरी योजनेचे जे लाभ आहेत महा डी बी टी पोर्टलवरचे ते तुम्हाला मिळणार नाहीत आणि पाच वर्षासाठी तुम्ही काय राहणार आहेत, त्यापासून वंचित राहणार आहेत. तुमचा फार्मर I D आणि आधार नंबर ब्लॉक करण्यात येणार आहे, असा जी आर शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यामुळं मग तुम्ही सावधगिरी बाळगायची आहे शेतकऱ्याने की काही असे खोटे कागदपत्र वगैरे अपलोड करायचे नाही. आता खोटे कागदपत्र कसे की एडिट केलेलं G S T bill, edit केलेलं फवाऱ्याचं बिल असेल, कोणत्याही याचं बिल असेल, एडिट करून स्वतःचं नाव टाकून तुम्ही त्याच्यावर अपलोड केलं जातो आणि त्याचा लाभ घेतला जातो. लाभ घेतल्यानंतर जर त्यांच्या असं काही निदर्शनास आल्यास महसूल विभागाच्या की ह्याने काय केलेलं आहे, डुप्लिकेट बिलं वगैरे खोटे बिलं अपलोड करून काय केलेलं आहे, लाभ घेतलेला आहे, पैसे उचललेले आहेत. त्यामुळं मग ते जे उचललेला लाभ आहे, पैसे वगैरे ते काय केले जाणार आहेत, वसूल केले जाणार आहेत. आणि पाच वर्षासाठी काय केलं जाणार आहे, तुमचा आधार कार्ड आणि फार्मर I D block केला जाणार आहे. आणि त्यानंतर आणखीन एक की तुम्ही जर काही ट्रॅक्टर वगैरे घेता आणि नंतर तुम्ही काय करता, परत लाभ घेतल्यानंतर त्याचे पैसे वगैरे उचलल्यानंतर परत विकून टाकता. मग नांगर असेल, ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, काही कोणतीही योजनेमध्ये तर तुम्हाला घेतल्यानंतर तीन वर्षे विकता येणार नाही. तीन वर्षाच्या आतमध्ये जर विकलं तर तीन वर्षाचा तुम्हाला काय लागणार आहे, आधार आणि तुमचा फार्मर I D block केला जाणार आहे. ही एक नवीन जी आर शासनाने पारित केलेला आहे. म्हणजे महा डी बी टीची जी योजना आहे त्या पारदर्शक करण्यासाठी आणि व्यवस्थित चालण्यासाठी आता काय केलेलं आहे, शासनाने जी आर निर्गमित केलेला आहे. म्हणजे त्याच्यावर तुम्हाला शेतकऱ्यांना खोटं काही करता येणार नाही. त्या ज्या योजना आहेत त्या तुम्हाला काय करावं लागणार, घ्यावं लागणार आहेत आणि ते जे साहित्य घेतलं आहे त्याचा वापर करावा लागणार आहे. खोटं वगैरे काहीही आता चालणार नाही. त्यामुळं असं काही खोटं करायचं नाही नसता मग तीन नाही तर पाच वर्षे आपल्याला ह्या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. धन्यवाद.